SINDHU सिंधू. मी खरंच अवलक्षणी आहे का रे? डॉक्टर नेहमी मला अवलक्षणी म्हणायची.
सिंधू, तू रडू नको ना ग, असं काही नाहीये.
हो, असंच आहे. मी जिथे जाते तिथे काहीतरी अशुभच होतं. मला काहीच नीट जमत नाही. मी नेहमी जे करायला जाते ते नीट नाही होत. मी कोणालाच आवडत नाही.
तू सगळं स्वतःवर का ओढून घेतीये? तुझ्या एकटीचा दोष नाहीये.
पण मी सुचवलं होतं ना लेले गुरुजींकडे जायला.
हो, पण मी आणि अर्जुन पण होतो ना तुझ्या बरोबर.
पण मुळातच कल्पना माझी होती ना. सगळं चुकलं माझं. उगाच मी असं वागले.
अगं सिंधू, तू रडू नको ना.
पप्पा आजोबा आपल्याला ओरडले, गोपिका आजी, सर्व आत्या त्या सुद्धा आपल्याला ओरडल्या. आपली चूक नसताना ते आपल्याला कशाला ओरडतील? मी खूप वाईट मुलगी आहे. तू पण माझ्या बरोबर राहू नकोस, नाहीतर तुलाही माझ्यामुळे ओरडतील.
तू सगळं स्वतःवर नको ना घेऊस.
मला माहिती आहे माझंच जास्त चुकलंय. मी आता घराबाहेर सुद्धा जाणार नाही.
हा काय वेडेपणा आहे?
तू माझी समजूत काढू नकोस. माझी शपथ आहे तुला.
मामनजी.
आप्पा, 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 लेले गुरुजींच्या प्रकरणाचा निकाल लागला. पुण्यातल्या सगळ्या शास्त्री आणि पंडितांसमोर खोटे पडले ते. आपल्यावरचं संकट टळलं आप्पा.
बाई भाऊजी, अहो काय सांगताय?
होय वहिनी, आत्ता तिथूनच येतोय मी.
दादा, तू ही एक शुभवार्ता दिली आहेस, पण मला सांग, हा चमत्कार घडला तरी कसा? अरे ते खोटे कसे पडले?
अहो आप्पा, ते खोटारडेच होते. अहो कसले साक्षी आणि पुरावे काय काय उभे करत होते. अहो त्यांच्या घरी जे धन आणि खोट्या पत्रिका सापडल्या ना, त्या सुद्धा अण्णा आणि दामोदर पंतांनी पेरल्या होत्या असा आरोप केला त्यांनी.
अरे देवा, अवघडच आहे हो.
हो ना, आपल्याला काय वाटले होते ते, पण स्वतःला खरं ठरवण्यासाठी दुसऱ्याला खोटं पाडलं त्यांनी, आणि तेही आपल्या घरातल्यांना.
पण दादा, तू मला अजून सांगितलेलं नाहीयेस, हे सिद्ध कसं झालं?
अहो आप्पा, सोमवार पेठेतले दाते त्यांनी जी साक्ष दिली ना, त्याच्यामुळे सगळी बाजी पालटली.
आणि त्या लेले गुरुजींचा डाव फसला.
दाते म्हणजे कोण?
अहो वहिनी, दाते म्हणजे पुण्यातलं अत्यंत खानदानी आणि प्रतिष्ठित घराणं. त्यांच्या मुलाच्या पत्रिकेमध्ये कालसर्प योग आहे असं सांगून लेले गुरुजींनी लुबाडलं त्यांना. दाते काय श्रीमंत, आयतं गिराईकच लाभलं त्यांना.
कमाल आहे या लेले गुरुजींची. मला वाटत होते हा माणूस हुशार आहे, वेदशास्त्र संपन्न आहे, प्रामाणिक आहे, अभ्यासू आहे.
ते सगळं ते आहेतच, पण धनाचा लोभ हा एक वाईट गुण चिकटला आणि आयुष्याची माती करून घेतली त्यांनी.
एवढा विश्वास टाकला होता आपण त्यांच्यावर. असो, मग आता पंडितांची सभा काय म्हणते?
लेले गुरुजींच्या सर्व कामकाजावर बंदी आणण्याचा निर्णय झालेला आहे.
अगं बाई,
त्यांना आता ना कुठला धार्मिक विधी करता येणार आहे ना भिक्षुकी.
अरे रे, हे मात्र वाईट झाले. कुणावरही अशी वेळ येणं हे वाईटच आहे. हा, आपण एक मात्र बरे झाले, करावे तसे भरावे हेच खरे. पण माझेही जरा चुकले. खरं तर अण्णा आणि दामोदर पंत योग्य तेच सांगत होते, पण मी त्यांना समजून घेतले नाही. मुलांवरही मी उगाच चिडलो.
मामनजी, अहो त्या वेळेला तसं वाटणं योग्य होतं.
सुनबाई, माझ्या चुकीचं मी कधीच समर्थन करणार नाही. तुमच्या सासूबाई म्हणतात ना, तेच खरंय. माणसाचं जसं वय वाढतं तसं त्याने रागराग कमीच करायला हवा. माझी चूक झाली आहे, मला माझ्या नातवंडांची क्षमा मागायलाच हवी.
अप्पा आजोबा,
अगं खरंच तुमचं काहीही चुकलेलं नाही, उलट माझीच चूक झाली. हे बघा, लेले गुरुजींबद्दल जो संशय आम्हाला कधीच आला नाही तो संशय तुम्हाला आला आणि तुम्ही धाडस करून त्यांचा खोटारडेपणा उघड केलात, त्यांची लबाडी शोधून काढलीत. शाब्बास.
आप्पा आजोबा, शाबासकी द्यायची असेल ना तर ती एकट्या सिंधूला द्या. खरं तर तिनंच हे सुचवलं, सगळी कल्पना तिचीच होती.
हो का ग सिंधू? शाब्बास. <laughs>
काय रे, गोपिका आजी ओरडत होत्या तेव्हा माझं नाव घेतलं नाही आणि कौतुक करताना घेतो, हे बरोबर नाही हो.
सिंधू, अगं बरोबरच बोलतोय तो. तू गुणाचीच आहेस, तुझ्याकडून अशी चूक कधीतरी होते आणि ही चूक नव्हती हे आता सिद्ध झालंय. खर तर मी चुकलो, तुम्ही क्षमा करा मला.
अप्पा आजोबा, असं मोठ्याने लहानांची माफी नसते मागायची.
सिंधू, हा तुझा मोठेपणा आहे म्हणून तू बोलतेस हे. आणि हे बघा, मोठ्यांकडून चूक झाली आणि ती लहानांनी सुधारली तर मोठ्यांनी लहानांची माफी मागणं यात काहीच चूक नाही. आणि खरं सांगू का सिंधू, तू आमच्या घराण्याच्या शिरपेचातला रत्नजडीत तुरा आहेस, तुरा.
म्हणजे?
म्हणजे आम्हाला तुझा अभिमान वाटतो. पण मला असं वाटतंय तुम्ही मला अजूनही क्षमा केलेली नाहीये. अरे मग जवळ या ना, असे बघताय काय? या या.